नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या वेळेत त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar official या चॅनल तुमचा परत एकदा संध्याकाळी स्वागत करते. तर मित्रांनो आता मी चाललो आहे मार जाते. आज आगीस काढूचा, जसं की तुमका बोललेलं आगीस काढूचा हा, आणि आता आगीस काढण्याचं काम चालू आहे. तर जाऊया आता माळावर. आता मी इलय कामावर ना, आता चाललं आहे वडापाव आणलं आहे आणि आता माझ्यासोबत भाऊ पण येतात, तर पाठून येतात. आता आधी आगीस काढायचा आहे त्यांचा भाऊ काकांच्यावर, नंतर मग आमच्या परड्याचा. तो बघा कसं रमत गमत येता बघा. चल रे लवकर, का पायाखाली का बघतो, पायाखाली बघून चालता, पाय कसे पडतात हे. तर चला आता जाऊया आता माळावर आणि आगीस काढूचा. दोघं पण आम्ही एकदमच इलो घराक. हे इलो कॉलेजमधनं आणि मी इलो कामावरनं, कणकवलीत भेटलो घेऊन इलोय. आणि आज मी जरा लवकरच निघालो आहे कारण हे काम होता म्हणून. आणि आता वाजले आहेत बरोबर सहा वाजून सहा मिनटं झाली आहेत. तर मित्रांनो आता आमचं पण आगीच काढून व्हायचं जिल्हा, मी हे लवकरच इले होते. ते बघा. <laughs> ते भावकांच्या कोणाचा आगीच काढून झालेला असा. तर हय हे आमचा चालू आहे. तिकडे थोडी येत हा गाडी जरा मागे लावतोय. सगळी आगीच काढून झालेली झालेलीच हा. उशिराचे लाव प्रसंग काढलेली या. आणि इकडून ह्या इथून आता त्या बाजू फक्त एकच पट्टो सोडला, ती काढतात. मी या बारीक साईज ह्या करून घेतलं एवढं पट्टो, जास्त काय नाही होता, उगाच किती म्हणा रवाक. हे कुंभ्याचे टाळ बघा, मुंबईतून चाकरमाने येलो खास आग काढू आगीच काढूसाठी.
स्पेशल बोलवला गेला.
हो पेशा बोलवलं, तो पण दोन दिवस आधी येलो. मग मग इलाय किती आता मी?
आता मला पोटी इले किती वाजता नाही ह्या केलं किती.
मग तुमच्या आधी मी इलोय.
आता गेलं दाखवा लोकांका.
चला चला,
हे तो उपवास होतो खाल्यान कसं काय ना.
उपासा वडापाव खाता, उपासात तो वडापाव खाता.
ती बस गाडी.
मित्रांनो झाले जेवणाची तयारी. आणि आता असा काय आहे,
अंड्याची आमटी.
अंड्याचा कालान. हे बघा तुकू मुकू बघतोय चांगला. ए तुकू मुकू गो चिमण्या गो. ह्याचं नाव चिकण्या. ह्या चिकना आता चाना. हे आमचो कुसरुंदो झोपलो. दुसरी दुसराच गेला बाहेर. ह्या सकाळी उठला ना का ऐक ना पिडता, बिस्किट घातल्याशिवाय गप नाही बसत. हे बघा, हे बघा किती मस्ती करता, ए मस्ती करता. हे बघा लय मस्ती खोरा
नाही हो.
भैया असा बाहेर लय लय मस्ती, लय मस्ती खोऱ्या. बघा डांबीस आहे, डांबीस, डांबीस आहे, डांबीस. गो चिकन्या, टिंग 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 टिंग. मालो या गो, मारू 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 ओकडे मारू मारू काय हे मालू थट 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 मारूक देत. मित्रांनो आता जेवक बसला आणि भात, अंड्याची आमटी म्हणजे कालन, आणि ही भाजी कसली हवी, मेथीची भाजी. हे बघा आमचं टकलो कसं वाटतं बघा, केस बारीक केल्यावर. पहिल्यांदा करायचो, आता हाली केला ना. <laughs> चला तर परत भेटाय पुढच्या वेळेत. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. Bye bye.